दे दनादन बसस्टँडवर कॉलेजच्या पोरांची फ्रीस्टाईल हाणामारी. पुणे जिल्ह्यातील लोणावळ्यात शाळकरी मुलांनी तुफान राडा घातला आहे. दोन गटात अगदी कपडे फाटेपर्यंत फ्रीस्टाईल हाणामारी झाली आहे. या फ्रीस्टाईल हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. लोणावळ्यात बसस्टँड परिसरातला हा व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येत आहे. या ठिकाणी शाळकरी मुलांमधले वाद हा नेहमीचा विषय झाला आहे. या ठिकाणी असलेल्या शाळा महाविद्यालयातील वादाचे पडसाद हे लोणावळ्याच्या बसस्टँडवर उमटत असतात. अशाच एका शनिवारी झालेल्या राड्याचा जाब विचारण्यासाठी युवकाचा भाऊ गेला असता या ठिकाणी पुन्हा एकदा राडा होऊन तुफान फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. एकमेकांचे कपडे फाडत डोक्यात हेल्मेटने प्रहार करण्यापर्यंत हा राडा झाला आहे. हाणामारी करणारे हे सर्व तरुण इयत्ता 11वी आणि 12वीचे विद्यार्थी असल्याचं सांगण्यात येत आहे. क्षुल्लक कारणावरून सुरू झालेला शाब्दिक वाद हा हाणामारीपर्यंत जाऊन पोहोचला. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने अद्याप कोणतीही कारवाई केली नसली तरी या राड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. दरम्यान हा सर्व राडा शाळेच्या परिसरापासून दूर झाला आहे असं म्हणत याबद्दल कारवाई करण्यासाठी शाळा प्रशासनाने हात वर केले आहेत. केवळ आधीच्या भांडणाचा जाब विचारायला गेल्यावरून हा नवा राडा झाला असल्याने या सर्व राड्यावर बघ्यांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. हे प्रकरण लोणावळा पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचले असून पोलिसांनी या महाविद्यालयीन तरुणांना योग्य ती समज दिली आहे. हा सर्व प्रकार सुरू असताना लोणावळा बस स्थानकावर बघ्यांची गर्दी झाली होती. या गर्दीतीलच कोणीतरी हा व्हिडिओ काढून व्हायरल केला असल्याचं बोललं जात आहे. तर लोणावळ्याच्या बस स्थानकावर अशा प्रकारचा वाद काही नवीन नसून असा राडा अनेक वेळा या ठिकाणी बघायला मिळतो. त्यामुळे यावर लोणावळा पोलिसांनी वेळीच कारवाई करून हे सतत होणारे वाद थांबवले पाहिजे अशी मागणी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Lonavala, Pune.